तीन साड्या पंधराशेमध्ये.
व्हायरल साडी, खूप सुंदर साडी.
असं डिझाईन सुंदर आहे. पाचशे पन्नास रुपयाला.
हो, सातशे पन्नासला बसेल. एकदम सुंदर बॉर्डर आहे, पदराला अशी गोंडी वगैरे भरलेला येणार.
ब्लाऊज सुंदर आहे याचा. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील बाजीराव रोडवर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. गौरी गणपतीनिमित्त यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या ऑफर देण्यात आलेल्या आहेत. आज आपण याच ऑफरमधील साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
रॉ सिल्कचा फॅब्रिक आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे. हो, त्यामध्ये चार ते पाच कलर भेटेल आपल्याला. एक हजार पन्नासचे आहे, फक्त आपल्याला पाचशे पन्नास रुपये मध्ये भेटेल.
पाचशे पन्नास रुपयाला.
हा पण सुंदर पॅटर्न आहे, गौरी गणपतीसाठी ऑफर मध्ये आहे.
स्टोन आहे ह्याच्यात.
हा, अशी टोन वर्क मध्ये आहे, नाजूकशी बॉर्डर. चौदाशे तीसचे आहे, आपल्याला सातशे तीस मध्ये भेटेल. ह्याच्यामध्ये आप हा ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर भेटतील आपल्याला.
सातशे तीसला. ओके. याचा ब्लाऊज कसा आहे दाखवतील का?
ब्लाऊज रनिंग मध्ये आहे, सिम्पल मध्ये आहे.
अच्छा, स्लीव्हजला.
हम्म स्लीव्ज रनिंग मध्ये ब्लाऊज.
ओके.
चार ते पाच कलर भेटेल आपल्याला ह्याच्यात.
ह्याच्यात सगळे लाईट शेड असतील ना?
हो, सगळे लाईट ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे. पल्लू पण किती सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार असा.
ओके.
ऑल ओव्हर साडी अशी येणार, पदराला अशी गोंडी वगैरे सगळे येणार.
याच्यात हे मोठं
सोळाशेची आहे, आपल्याला आठशे मध्ये भेटेल, आठशे रुपयाला.
आठशेला. ओके.
ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील.
हे स्टोन पूर्ण आहे का? स्टोन वर्क पूर्ण आहे?
हो, ऑल ओव्हर असे टोन येणार. हा पण ऑर्गेन्झाच कलर आहे, डिझाईन खूप सुंदर आहे, लाइनिंगची डिझाईन आहे. ऑल ओव्हर अशी साडी येणार.
स्कर्ट बॉर्डर पुढे.
हम्म ब्लाऊज पीस असं येणार, स्लीव्ज बॅक.
हे नेटचं आहे का? हे स्लीव्हजला आणि बॅकला डिझाईन.
हम्म तीन हजार ऐंशीचे आहे, आपल्याला एक हजार ऐंशी मध्ये भेटेल.
एक हजार ऐंशीमध्ये.
हा, ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर भेटतील.
ओके.
डिझायनर साडी सुंदर आहे ही पण. ऑल ओव्हर साडी अशी येणार कटवर्क मध्ये, पूर्ण अशी साडी येणार टोन वर्क मध्ये.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा? रनिंगमध्येच का?
ह्याचा ब्लाऊज असा रनिंग मध्ये येणार, फक्त बॉर्डर स्लीव्हजला आहे.
स्लीव्हजला बॉर्डर येणार.
हम्म स्लीव्हजला बॉर्डर येणार.
ह्याची काय रेंज आहे?
त्याची रेंज तीन हजार पन्नासची एक हजार पन्नासला बसेल आपल्याला.
एक हजार पन्नासला.
हा, ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर भेटतील.
ऑर्गेन्झामध्ये
हम्म सॉफ्ट ऑर्गेन्झा आहे.
ऑल ओव्हर साडी अशी येणार, छोटीशी मस्त बॉर्डर येणार त्याला. ऑल ओव्हर अशी साडी येणार.
आणि ब्लाऊज सेममध्ये रनिंगमध्येच.
रनिंगमध्ये ब्लाऊज येणार. बॅकला अशी डिझाईन येणार.
हे ब्लाऊजचं फॅब्रिक वेगळं आहे का?
हम्म रॉ सिल्क फॅब्रिक आहे. पंधराशे मध्ये तीन येणार आपल्याला.
पंधराशेमध्ये तीन साड्या पंधराशेमध्ये.
तीन, हा पंधराशे रुपयाला तीन साड्या येणार आपल्याला.
मस्त आहे. आणि ह्याच्या शेड सगळ्या अशा लाईट असतील ना?
सगळे लाईट शेड येणार.
साड्या
अशी येणार ऑल ओव्हर अशी साडी येणार.
ही नेटची आहे साडी आहे काही?
ऑर्गेन्झा आहे, टिश्यू ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झामध्येच. ओके.
खूप सुंदर साडी आहे. ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार कटवर्क मध्ये.
बुट्टी पूर्ण येणार, स्कर्ट बॉर्डर पुढे.
हम्म
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज रनिंग मध्ये येणार अशी.
डिझाईन आहे. याची काय रेंज आहे?
हे आपल्याला चौदाशे तीसचे सातशे तीस रुपयाला भेटेल.
सातशे तीस रुपयाला.
हम्म ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर भेटतील आपल्याला. जाल वर्क मध्ये डिझाईन येणार आहे जे. हे पण खूप सुंदर साडी.
कोयरीची डिझाईन आहे.
कोयरींची डिझाईन येणार, पूर्ण अशी जाल वर्क येणार. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार असा.
ब्लाऊज प्लेन आहे ना?
हो,
याची काय रेंज आहे?
ऑल ओव्हर साडी अशी येणार. हे सोळाशेचे आहे, फक्त आपल्याला आठशे रुपये मध्ये भेटेल.
आठशे रुपयाला, जवळपास पन्नास टक्के.
हो, ह्याच्यामध्ये चार ते पाच कलर भेटेल आपल्याला.
ओके.
सिफॉनचा कापड आहे,
सिफॉनमध्ये नाही?
सिफॉन मध्ये येणार. प्लेन साडी आहे, फक्त बॉर्डर आहे अशी.
ओके. ब्लाऊज पण सेममध्येच आहे का?
रनिंग मध्ये ब्लाऊज येणार, ब्लाऊजला वर्क येणार, डिझाईन येणार थोडी स्टोन वर्कची डिझाईन बॅकला आणि स्लीव्हजला येणार.
हां. बॅकला डिझाईन, स्लीव
हे बाराशे ऐंशीचे आहे, फक्त आपल्याला सहाशे ऐंशी रुपये मध्ये बसेल.
सहाशे ऐंशी रुपयाला.
हा, ह्याच्यामध्ये सहा ते सात कलर भेटतील.
ओके.
रॉ सिल्क आहे, बांधणी पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न
बांधणी पॅटर्न,
आहे. ऑल ओव्हर साडी अशी येणार. रनिंग मध्ये ब्लाऊज येणार याचा. स्लीव्हजला फक्त बॉर्डर येणार.
प्लेन आणि स्लीव्जला डिझाईन.
हम्म
याची काय रेंज आहे?
हे तीन हजार एकशे पन्नासचे आहे, अकराशे पन्नास रुपयाला बसेल आपल्याला.
अकराशे पन्नास रुपयाला. ओके. ह्याच्यामध्ये कलर्स असतील अजून?
पाच कलर भेटतील याच्यामध्ये.
डिझाईन सेम असेल ना?
सेम डिझाईन, रॉ सिल्कचाच फॅब्रिक आहे, खूप छान आहे हा पण पॅटर्न. प्लेन बॉर्डर मध्ये आहे, सिंपल सोबर मध्ये डिसेंट आहे. बॉर्डर येणार अशी फक्त प्लेन साडी एकदम
स्टोन वर्क.
स्टोन वर्क मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार असा.
ब्लाऊजचं डिझाईन सुंदर आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार. बत्तीसशे ऐंशीचे आपल्याला बाराशे ऐंशी रुपयाला बसेल ही साडी.
बाराशे ऐंशी रुपयाला.
ऐंशी. ह्याच्यामध्ये पाच कलर भेटतील आपल्याला. सिफॉनचा फॅब्रिक आहे. रनिंग मध्येच ह्याच्यामध्ये ब्लाऊज येणार. खूप सुंदर साडी. पदर असा भरलेला येणार, नंतर असं कटवर्क मध्ये डिझाईन येणार.
कटवर्कमध्ये
हम्म ब्लाऊजला असा डिझाईन येणार.
बॅक आणि दोन्ही स्लीव्हजला.
हम्म हे आपल्याला चौदाशे पन्नासचे सातशे पन्नास ला बसेल.
सातशे पन्नासला. ओके.
ह्याच्यामध्ये पाच कलर भेटतील. जालवर ऑर्गेन्झा आहे. खूप सुंदर साडी आहे. पदर असा भरलेला येणार, नंतर कटवर्क मध्ये डिझाईन येणार याची.
ओके.
अशी कटवर्क मध्ये डिझाईन येणार एकदम नाजूकसे. ब्लाऊज पण असा येणार.
ब्लाऊज पण डिझायनर आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे चार हजार दोनशे पन्नासची बावीसशे पन्नास ला बसेल आपल्याला.
बावीसशे पन्नासला. ओके.
ह्याच्यामध्ये सहा कलर भेटेल आपल्याला. रॉ सिल्कचा फॅब्रिक आहे. हे पण छान आहे बा, एकदम छान रिच, काय तर वेगळं पॅटर्न.
हा पदर आहे ना?
हो, हा ब्लाऊज येणार.
ब्लाऊज डिझायनर आहे.
स्लोज बॅक.
ह्याची काय रेंज आहे?
हे चार हजार दोनशे पन्नासचे आहे, बावीसशे पन्नास ला बसेल.
बावीसशे पन्नासला. हे कुठलं इटालियन सिल्क का?
Italian silk, खूप छान फॅब्रिक आहे पण
okay. हा पदर आहे का?
लेहऱ्यामध्ये.
अच्छा, लेहेरियामध्ये.
हा
पुढे स्कर्ट बॉर्डर आहे.
हो, ब्लाऊज रनिंग मध्येच येणार आहे का?
ओके. ब्लाऊजला पण डिझाईन आहे.
हम्म. हे तीन हजार नऊशेचे आहे, एक हजार नऊशे तीस ला बसेल आपल्याला.
एक हजार नऊशे तीसला.
ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील. काश्मीरी वर्क मध्ये साड्याशी पदर भरलेले येणार, नंतर असे कटवर्क मध्ये डिझाईन येणार, रनिंग मध्ये ब्लाऊज येणार याचा. ब्लाऊज असा प्लेन येणार.
स्लीव्हजला डिझाईन आहे.
हम्म. हे सहा हजार सहाशे ऐंशीचे आहे, तीन हजार सहाशे ऐंशी रुपयाला बसेल. ह्याच्यामध्ये पाच कलर भेटेल आपल्याला.
पाच कलर. ओके.
राजवाडी पॅटर्न आहे हा.
रजवाडी.
हम्म.
ऑल ओव्हर साडी अशी येणार, पदर भरलेला, नंतर कटवर्क मध्ये डिझाईन येणार अशी. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार, पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट येणार.
ब्लाऊजला पण वर्क आहे.
हम्म.
याची काय रेंज आहे?
हे सहा हजार दोनशे पन्नासचे आहे, तीन हजार दोनशे पन्नास ला बसेल, बत्तीसशे पन्नास रुपयाला बसेल.
बत्तीसशे पन्नास.
ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील आपल्याला, सगळे सगळे लाईट शेड भेटतील.
चार. बेस याचा व्हाईटच असेल का प्रत्येकाचा? ओके.
पिस्ता, पिंक, पीच, अबोली असे कलर भेटतील आपल्याला. हा क्रश फॅब्रिक आहे, खूप छान आहे आपण. ह्याच्यामध्ये सगळे आपल्याला लाईट शेड भेटतील. रनिंग मध्ये ब्लाऊज येणार, असा पदर भरलेला येणार, नंतर असे कट वर्क मध्ये येणार पॅच पॅच ब्लाऊज असा भरलेला येणार.
ब्लाऊज सुंदर आहे याचा.
स्लूज बॅक.
याची काय रेंज आहे?
चार हजार दोन चार हजार चारशे पन्नासचे आहे, चोवीसशे पन्नास रुपयाला बसेल, चोवीसशे पन्नास.
किती? चोवीसशे पन्नासला. ओके.
ह्याच्यामध्ये पाच कलर भेटतील आपल्याला,
ओके, पाच कलरमध्ये.
लेव्हेंडर, पिस्ता, पिंक, अबोली असे लाईट शेड सगळे भेटतील आपल्याला. सिल्क मधलाच फॅब्रिक आहे, खूप छान आहे. आपण ब्लाऊज असं येणार आहे रनिंग मध्ये, अशी बॉर्डर येणार, एकदम छान, एकदम सुंदर बॉर्डर आहे.
याची बॉर्डर वेगळीच आहे ना?
पस्तीसशे ऐंशीचे आहे, आपल्याला पंधराशे ऐंशी रुपयाला बसेल.
कटवर्कमध्ये आहे ना? हां, पंधराशे ऐंशीला. ओके.
हा, ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील आपल्याला. हा जिमीचू पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे.
जिमीचू.
हा जिमीचू लाइनिंग अशी येणार, सगळे बॉर्डरला येणार फक्त असे.
ओके.
ब्लाऊज ह्याचा खूप सुंदर आहे, ह्याच्यामध्ये पाच कलर भेटतील.
ओके. याची काय प्राईज आहे?
चार हजार दोनशे पन्नासची बावीसशे पन्नासला बसेल आपल्याला.
बावीसशे पन्नासला. ओके.
हम्म ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील, वाईन कलर भेटेल, रेड भेटेल, मरून भेटेल, मोरपंखी भेटेल. सिल्कचा फॅब्रिक आहे, खूप छान पॅटर्न आहे हा. ऑल ओव्हर अशी साडी येणार, हा पदर येणार, ऑल ओव्हर अशी लेहरियामध्ये येणार, अशी अशी बॉर्डर येणार, रनिंग मध्येच ब्लाऊज येणार असा त्याचा.
हा पदर आहे ना? हां.
फक्त स्लीव्ज येणार आणि एकदम असा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार रनिंग मध्ये.
स्लीव्हजला काठ येणार. ओके. ह्याची काय रेंज आहे?
हे चार हजार चारशे पन्नासचे आहे, दोन हजार चारशे पन्नास म्हणजे चोवीसशे पन्नासला बसेल. त्याच्यामध्ये पाच कलर भेटतील आपल्याला.
चोवीसशे पन्नासला.
असे सगळे वेगवेगळे कलर भेटतील असे. हे बघा व्हायरल साडी खूप सुंदर आहे, हे पण कमी प्राइस मध्येच आहे. रनिंग मध्ये ब्लाऊज येणार, प्लेन बॉर्डर मध्ये येणार अशी साडी.
प्लेन आणि बॉर्डर फक्त.
हम्म
हे कुठलं मटेरियल आहे?
हे सिल्कचा फॅब्रिक आहे, ऑर्गेन्झा सिल्क. त्याच्यामध्ये चार ते पाच कलर भेटतील याच्यामध्ये.
ओके. आणि ह्याचा ब्लाऊज कसा प्लेनच आहे का?
प्लेनच आहे, रनिंग मध्ये आहे, बॉर्डर आहे फक्त.
ओके.
हा हा ब्लाऊज आहे, अशी बॉर्डर येणार फक्त छोटीशी स्लीव्हजला.
ओके. बॅकला नाही आहे ना डिझाईन?
बाराशे ऐंशीची फक्त सहाशे ऐंशी रुपयाला बसेल.
ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
पाच कलर भेटतील.
पाच कलर.